Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
सोशल मीडियावर रेवती सुळे यांच्या लग्नाची चर्चा झाल्यानंतर आता खुद्द सुप्रिया सुळे यांनीही होणाऱ्या जावयाचे फोटो सोशल मीडियावर पोस्ट करत या लग्नाची माहिती दिली आहे. नागपूरचे प्रसिद्ध उद्योगपती अरुण लखानी यांचे सुपुत्र sarang lakhani आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्या लेक रेवती सुळे आता विवाह बंधनात अडकणार आहेत. सुप्रिया सुळे यांनी पोस्टमध्ये म्हटलंय की सांगायला अतिशय आनंद होत आहे की आमची मुलगी रेवती हिचा विवाह अरुण लखानी आणि वंदना लखानी यांचा सुपुत्र सारंग याच्याशी निश्चित झाला आहे. रेवती सुळेच्या लग्नाबाबत सुप्रिया सुळे यांचा मुलगा विजय सुळे यांनी सोशल मीडियाद्वारे पोस्ट करत रेवती आणि सारंगच्या लग्नाची माहिती दिली होती. तसंच माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची कन्या स्मृती शिंदे यांनीही रेवती सुळे यांच्या लग्नाची माहिती सोशल मीडियाद्वारे दिली होती. तेव्हापासून त्यांच्या लग्नाची जोरदार चर्चा सुरू आहे. रेवतीचं लग्न कोणाबरोबर होणार, होणारा पती काय करतो याबाबत प्रश्न विचारले जात असतानाच सुप्रिया सुळे यांनीही थेट जावयाचे फोटो शेअर करत त्याच्या आई-वडिलांचीही माहिती दिली आहे. सुप्रिया सुळे यांचे होणारे जावई sarang arun lakhani हे विश्वराज ग्रुपचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक अरुण लखानी यांचे पुत्र आहेत. sarang arun lakhani हे बॅडमिंटनपटूही आहेत. त्यांनी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये सहभाग घेतलाय. पाणी शाश्वत प्रकल्प, सांडपाणी व्यवस्थापन आणि रस्ते पायाभूत सुविधांच्या विकासात ही कंपनी कार्यरत आहे. गेल्या 8 वर्षांपासून सारंगही या कंपनीचं काम पाहत असून ते कार्यकारी संचालकपदी आहेत. कौटुंबिक व्यवसायात सक्रिय होण्याआधी त्यांनी बिझनेस डेव्हलपमेंट कन्सल्टंट म्हणून मॉडर्न हायड्रोजन कंपनीत काम केलं होतं. तर रेवती सुळे हिने प्रतिष्ठित लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून पदवी पूर्ण केली आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांची नात रेवती सुळे या राजकारणात सक्रिय नाहीयेत. मात्र बारामती लोकसभा निवडणुकीत रेवती सुळे यांनी पहिल्यांदाच आपल्या आई सुप्रिया सुळे यांच्यासाठी प्रचारात सक्रिय सहभाग घेतला होता. आता शरद पवारांची नात नागपूरची सून होणार असल्याने अनेक चर्चाही रंगल्या आहेत. Mumbai Tak bureau report.